नमस्कार मित्रमंडळी, कशा आहात? तर आणखी एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर मी अगोदरच भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत आणि बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत की इथला ॲड्रेस सांगा किंवा या शेडसाठी किती खर्च आला, शेडची साईज किती आहे आणि बाकी शेळ्यांची संख्या वगैरे किती आहे, असे बरेच जण प्रश्न विचारत आहेत. तर हे जे शेड आहे हे महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा आणि हे टेंभुर्णीच्या जवळ आहे, टेंभुर्णी मोडनिंबच्या जवळ, सोलापूर पुणे हायवेच्या जवळ, कृषी मार्केट यार्डच्या जवळ आहे हे. तर मी कमेंटमध्ये याचा ॲड्रेस तर मी सांगितलेला आहे, कमेंटमध्ये मी परत एकदा ॲड्रेस सांगतो आणि तुम्हाला डिटेल्स पण सेंड करतो. तर तुम्हाला जर शेळ्यांविषयी खरेदी वगैरे करायची असेल किंवा बोकड न्यायचं असेल किंवा तुमच्याकडे काही शेळ्या असतील आणि जर तुम्हाला विकायच्या असतील तर त्याच्याबद्दल बोलणं केलं जाईल. आणि मोस्टली आम्ही काय करतो की आमच्याकडे जे काही व्यापारी येतात ते घरीच येतात मोस्टली आणि घरूनच शेळ्या वगैरे घेऊन जातात, कारण इथे शेळ्यांची क्वालिटी किंवा बोकडांची जी क्वालिटी असते ती आम्ही एकदम बेस्ट ह्यानं देतो. त्यामुळे आम्हाला कधी बाजारला जायची जास्त गरज पडत नाही आहे. <clears throat> तर हे असं शेडचं वगैरे व्ह्यू, हा सुका चारा जो तुम्हाला माहीतच असेल की ह्याचा हरभऱ्याचा वगैरे आहे तो, आणि ही कुट्टी मशीन वगैरे, म्हणजे ह्या सर्व बेसिक गोष्टी आहेत ना त्या ह्या शेडमध्ये असायलाच पाहिजेत. म्हणजे कमीत कमी तुमचं कामामध्ये वेळ गेला पाहिजे आणि हे सर्व प्रोसेस ॲटोमॅटिकली हे झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की आम्ही शेळ्यांना पिण्याच्या पाण्याचे जे नळ आहेत ते ऑटोमॅटिकच आहेत. म्हणजे तिथे प्रत्येक वेळेस जाऊन तुम्ही बकेटमध्ये पाणी नाही टाकू शकत, ते एकदा पाटी सकाळी भरले की झालं. त्याच्यानंतर जे काय मधले गव्हाणे आहेत किंवा हे जे शेळ्यांना चारा टाकलेला दिसते तर त्याच्यामध्ये आम्ही हे कॅरेट वगैरे जरी सरकवलं तर ते एकदम क्लीन होतं आहे. म्हणजे तिथं कंटिन्यू तुम्हाला काही हे क्लीन करायची गरज लागत नाही आहे. आणि इथे प्रत्येक कप्पा हा सेपरेट असला पाहिजे, म्हणजे लहान पिलांसाठी, मोठ्यांसाठी, छोट्यांसाठी. आणि शेडमध्ये आम्ही काही कोंबड्याचे पिल्ले पण ठेवलेले आहेत. तर हे पिल्ले वगैरे काय करतात तर आम्हाला एकदम देशी अंडे पण खायला मिळतात, देशी कोंबड्यांचे पण हे मदत होते. आणि ह्याच्यासोबतच जर हे असेल तर शेडमध्ये जे काय घाण वगैरे होतं आहे किंवा गोचीड वगैरे, तर ह्याचे पण सर्व काही घाण किंवा जंतू वगैरे हे पिल्ले, कोंबडीचे पिल्ले खातात. तर हे एक बोकड होतं जे की आम्ही विकलेलं आहे, पण ते बेण्यासाठी किंवा बेनूसाठी बोकड लागतं आहे. आणि ही शेळ्या वगैरे, तर आम्ही शेड हे सकाळ आणि संध्याकाळी क्लीन करतो आणि केलं पाहिजे. तुम्ही जेवढं स्वच्छता ठेवाल तेवढं शेळ्यांना इथे आजार वगैरे होत नाही. कारण बरेच जण शेळ्या वगैरे पाळतात, परंतु असं दिसतं की त्यांच्या बऱ्याच जणांच्या शेळ्या काय ना काय आजार होतात, अचानक मरतात, रोग होतात किंवा पिल्लं मरतात. तर त्याचं मेन कारण आहे की तुम्ही क्लीनच जर ठेवत नसाल तर त्याला काही अर्थ नाही आहे. इवन आम्ही कधी महिन्या दोन महिन्यातून ते गॅसच्या ह्याने आम्ही ते जाळतो पण, म्हणजे जे काय जंतू वगैरे असतील तर ते पण ते मेले जातात. आणि हे जर शेड वगैरे आहे, जर तुम्हाला खर्चाच्या बाबतीत जर हे विचारायचं असेल तर आम्ही काय हे शेड पूर्णपणे नवीन बांधलेलं नाही. तर ह्या शेडसाठी आम्ही जे काय मटेरियल होतं, जे काय पाईप्स वगैरे आहेत, तर ते आम्ही सगळं सेकंड मटेरियल घेतलेलं आहे. जे की बोरवेलच्या पाईपा असतील, तुम्हाला पण त्या कुठे पण मिळून जातील. फक्त एक आहे की तुम्हाला या पाईपांसाठी कलर द्यावा लागेल, ब्लॅक कलरचा कलर द्या, नाहीतर बुरशी किंवा ह्याच्यातून ते गंज लागायचे खूप जास्त शक्यता असते. आणि त्याच्यानंतर आम्ही जे काही पत्रे वगैरे टाकलेले आहेत ना, ते एकदम नवीन क्वालिटीचे आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. पत्रा तेवढा तुमचा एकदम व्यवस्थित पाहिजे. आणि जे काही फाउंडेशन आहे या दोन्ही साईडने तुम्हाला दिसेल, ते एक आम्ही कॉन्क्रीटचं घेतलेलं आहे, कारण त्याच्यामुळे खूप मोठा सपोर्ट होतो आहे. आमच्याकडे उन्हाळ्यात आणि म्हणजे उन्हाळा पावसाळा जूनच्या ह्याच्यामध्ये किंवा मेमध्ये खूपच जोरात वारं येतं आहे, वावटळ येतात, त्यामुळे पत्र उडून जायचे खूप चान्सेस असतात. तर त्यासाठी ते फाउंडेशन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला बराच सपोर्ट आणि फायदा होतो आहे. तर ह्याचा जर खर्च म्हटलं ना तर आम्हाला जवळपास 4-5 लाख रुपये खर्च आला होता. म्हणजे विथ कॉन्क्रीट फाउंडेशन, ते सगळं पत्र्याचं मटेरियल जे काय असेल, बिगारी वगैरे कामगार, हे ते सगळं पकडून. तर आम्ही काय डिरेक्टली हे शेड एकदमच सुरू नव्हतं केलं. तर त्याच्यासाठी आम्ही सुरुवातीला एक छोटं शेड अगोदर बांधलेलं, एकदम छोटंसं. त्याच्यामध्ये 20-30 शेळ्या होत्या. आणि त्या 20-30 शेळ्या पण आम्ही सुरुवातीला म्हणजे आम्ही 1-2 शेळ्या विकत आणलेल्या आणि त्याच शेळ्यांच्या शेळ्या वाढवून त्याच्या 20-30 शेळ्या झाल्या. मग आम्हाला कळालं की तिथे आम्हाला चांगलं प्रॉफिट वगैरे मिळते, मग आम्ही हे मोठं शेड केलं. तर आता या शेडमध्ये सध्या शेळ्या कमी दिसत आहेत, कारण आम्ही ह्यांची जास्त विक्री झालेली आहे किंवा चाऱ्यानुसार किंवा सीझननुसार पण शेळ्यांची संख्या जरा कमी जास्त होते. पण ह्याच्यामध्ये हमखास प्रॉफिट वगैरे राहते आणि काय तसा जास्त इश्यू येत नाही आहे. पण तुम्हाला ह्याच्यामध्ये काळजी घ्यावी लागते, ह्याच्यामध्ये थोडेसे तसं रिस्क पण आहे, सतत लक्ष ठेवावं लागतं. कधी कधी लहान पाटरे वगैरे आहेत ना, ते एखाद्या कप्प्यात अडकू शकतात किंवा त्यांचं टाईम टू टाईम खाणं पिणं जेवण हे आहे ना, ते सर्व व्यवस्थित झालं पाहिजे. तर आम्ही सकाळी मका टाकतो, ते सर्व हे काढल्यानंतर परत 10-11 वाजता कुट्टी टाकली जाते, परत दुपारी 1-2 वाजता गवत टाकलं जातं, परत 3-4 वाजता थोडं गवत आणि 5 वाजता परत एकदा वैरण टाकली जाते. तर ह्या ज्या शेळ्या आहेत, ह्या शेळ्यांपासून कधी कधी दूध पण निघालं जातं, ते दूध डेअरीला पण घेतात.